सगळ्या मैत्रिणीचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि दत्त जयंती. सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या आणि दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मार्गशीर्ष महिन्यात सर्व महिला हा गुरुवार करत असतात, कारण हा महिना भगवान श्रीकृष्ण आणि देवी महालक्ष्मीला प्रिय मानला जातो. या दिवशी महालक्ष्मीची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी, ऐश्वर आणि धनधान्य लाभते असे मानले जाते. या पूजेमुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि आर्थिक भरभराटी होते. धार्मिकदृष्ट्या बघितला तर हा मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यातील गुरुवारची पूजा महालक्ष्मीला समर्पित असते असे मानले जाते. या पूजेमुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. नवविवाहित जोडप्यांसाठी लक्ष्मीनारायणचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हे व्रत केले तरी चालते. पूजेची पद्धत: या दिवशी उपवास करून कलश स्थापना केली जाते आणि देवी महालक्ष्मीची मनोभाजी भावे पूजा केली जाते. दुपारी घरातलं सगळं आवरून आम्ही दत्त मंदिरात गेलो होतो. सुवीरला तो मोठा आवार बघून आणि देवळातील सजावट बघून भारीच मजा वाटत होती. सगळीकडे तो वळून वळून बघत होता. डेकोरेशन देवळामध्ये मस्त केले होते. हे मंदिर आमच्या बिल्डिंगच्या खालीच आहे आणि आज संध्याकाळी इथे महाप्रसादसुद्धा आहे आणि भजनाचा कार्यक्रमसुद्धा आहे. हे माझं पार्सल जे आहे की ड्रेस मटेरियल आज आलेलं आहे. हे मी चार दिवसापूर्वी ऑर्डर केलं होतं, पण आपल्याला दिसतं तसं येतं असं नाही. काही वेळ आपण ऑनलाईन मागवलेलं आपल्याला पाहिजे तसं येत नसतं. मी ओढणीला लेस पाहून हा ड्रेसची ऑर्डर केली होती, पण ही प्लेनच ओढणी आली आहे. लेसवाल्या ओढण्या खूप आवडतात म्हणून मी ऑर्डर केलं होतं, पण तसं काय आलं नाही. फोटोत मात्र ओढणीला लेस आहे असं होतं, पण आता माघारी देऊ शकत नाही आणि ते परत माघारी द्या आणि परत यायची वाट बघा, नको होतं. आता संध्याकाळ झाली होती, सगळीकडे अंधार पडला होता. गाड्यांची वर्दळ आता चालू झाली होती. सर्वांना आता घरी जायची ओढ लागली होती.
पूर्ण. आता मला संध्याकाळचा स्वयंपाक करायचा होता. हे छोले मी सकाळी भिजत घातले होते. छोल्याची भाजी केली आणि सर्व स्वयंपाकावरून लक्ष्मीला नैवेद्य दाखवला आणि आम्ही जेवण केलं. आता थंडी वाढली आहे आणि हे थंडी वाजते म्हणून असं पांघरून घेऊन लॅपटॉप बघत होता. बाय, परत भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.